नमस्कार. महाराष्ट्रात पुढील 72 तासात मुसळधार पावसाचा अंदाज. कुठे कुठे कोसळणार पाऊस? वाचा हा रिपोर्ट. एकीकडे देशभरात थंडीचा कडाका वाढल्याने असताना दुसरीकडे राज्यावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचं संकट निर्माण झालं आहे. पुढील 2 ते 3 दिवस महाराष्ट्रात अवकाळी पावसाच्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. शेतकऱ्यांनी रब्बी पिकाची काळजी घ्यावी असा सल्लाही हवामान खात्याने दिला आहे. सध्या डोंगर भागात होणाऱ्या बर्फवृष्टीमुळे हवेत मोठा गारवा निर्माण झाला आहे. मागील आठवड्यापासून महाराष्ट्रातील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र कडाक्याची थंडी पडली आहे. मात्र एकीकडे नागरिकांना जाणवत असताना दुसरीकडे हवामान खात्याने पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता वर्तवली आहे. पुढील 3 दिवस मराठवाड्यासह विदर्भात तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. याशिवाय कोकणासह पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकण आणि आजूबाजूच्या परिसरात चक्राकार वारे वाहत असल्याने राज्यात पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालं आहे असा अंदाज दिला आहे. दुसरीकडे राजधानी दिल्लीसह मंगळवारी पावसाच्या हलक्या सरी कोसळतील असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.